कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायन लाकडी घाण्याचं शंभर टक्के आणि सात्विक खाद्य तेल मिळेल तसंच इतर कृषी उत्पादने देखील उद्योग तेरसे कंपाऊंड गवळ मंदिरा नजिक कुडाळ संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस तेव्हा सात्विक खा दीर्घायुषी व्हा नमस्कार काल रात्री साडेबारा वाजता चिपळूण तालुक्यामध्ये बावीस जनावरं गुरं एका गाडीमध्ये सापडली काही आमच्या हिंदू भावां बांधवांना संशय आला शंका आली त्यांनी त्या ते गाडीचा पाठलाग केला पाठलाग केल्यानंतर त्यामध्ये ती बावीस जनावरं सापडली बाहेर काढत असताना त्यापैकी तीन गुरं ही गंभीर जखमी होती बेशुद्ध होती उठूही शकली नाही अशा अवस्थेमध्ये त्यांना मेडिकलसाठी पाठवण्यात आलं आता जवळपास चोवीस तास उलटून झाले जमावाने पोलिसाला बोल पोलिसांना बोलवलं पोलिसांनी ते हँडओवर घेतलं अजूनपर्यंत एफ आय आर झालेली नाही आणि ज्यांची गाडी आहे जो कोण इकबाल आणि काही त्याचा पार्टनर रिजवान ही त्या लोकांची गाडी हे सगळ्यांना माहिती आहे ह्या पण तस्करीच्या मॅटरमध्ये ह्या लोकांना ह्यांच्यावर केसेस झालेले आहेत बेलवर बाहेर आहेत असं असताना तीच लोक आहेत तीच गाडी आहे ह्यांची काम करायची पद्धत म्हणजे ते जुन्या पिक्चरांमध्ये जे काय स्मगलिंग व्हायची ना त्याप्रकारे पुढे दोन गाड्या मागे दोन गाड्या आणि मधोमध ही जनावरांची गाडी अशी ती ताफ्या ही असे व्यापार करतायत असे हे धंदे करत आहेत ताफ्यामध्ये चाललेत पोलिसांना तिकडचे डी वाय एस पी आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे कडक कारवाई आपण करा नाही केली तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल हेही मी त्यांना सांगितलेलं आहे यासाठीच येणाऱ्या पंचवीस तारखेला पंचवीस जानेवारीला संध्याकाळी पाच वाजता चिपळूणमध्ये आपण मोठ्या संख्येने जमायचं आहे आपण गोमातेचे भक्त आहोत आपल्याला आपल्या नजरेखाली हे जर असं होत असेल ते कुठेतरी थांबलं पाहिजे कायदा जरी हातात घ्यावा लागला तरी आपण कायदा हातात घ्यायचा पण ती गर्जना जी आपल्याला द्यायची आहे ती आपण येणाऱ्या पंचवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता देणार आहोत ती गर्जना सभा मोठ्या संख्येमध्ये होणार आहे आपण मोठ्या संख्येमध्ये तिकडे उपस्थित राहा हे सांगण्यासाठी आपल्याला मी समोर आलेलो आहे हे सगळे प्रकार ही कशी तस्करी होते कशी घेऊन जातात कोण कोण आहेत हे इकबाल कोण हा कोण हे सगळे जे कोण आहेत ना ह्यांना कायद्याची भीती आहे की नाही आणि तिची पद्धत काय स्मगलिंग करायची तस्करी करायची हे तुम्हाला मी त्या सभेमध्ये सांगणार आहे पोलिसांनाही जर माहीत नसेल तर त्यांनाही काही गोष्टी मी सांगणार आहे आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये ह्याच्यावरती कडक कायदा करावा किंवा मोका कायदा करावा जे जे गो हत्येच्या ह्या तस्करीच्या मॅटरमध्ये आहेत या आहे धंद्यात आहेत त्यांच्यावर मोका लावावा ही मागणी मी सभागृहात करणारे ये येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांनी येणाऱ्या पंचवीस तारखेला पाच वाजता चिपळूणमध्ये मोठ्या संख्येने आपण जमाव एवढी विनंती करण्यासाठी मी ते समोर आलेलो आहे जय महाराष्ट्र असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका